रिक्षा, टपरी ते अगदी हॉटेल, कुठेही जायचं, UPIने पेमेंट करायचं, कॅश जवळ ठेवायची गरजच नाही. मागच्या अनेक वर्षांपासून या गोष्टीची आपल्याला प्रचंड सवय, पण सध्या हा ट्रेंड मागे पडतोय. याआधी मोठ्या व्यवहारांमध्ये UPIऐवजी कॅश पेमेंट व्हायची, पण आता तशीच परिस्थिती छोट्या व्यवहारांमध्येही निर्माण झाली आहे. छोट्या व्यापाऱ्यांना UPI व्यवहारांची आता भीती वाटतीये. IMFच्या अलीकडेच प्रसिद्ध झालेल्या एका अहवालानुसार भारतामध्ये महिन्याला 1800 कोटींपेक्षा जास्त UPI transaction होत आहेत. मे आणि जून या महिन्याची आकडेवारी बघितली तर भारतामध्ये दिवसाला 65 कोटींपेक्षा जास्त UPI transaction होत आहेत. म्हणजेच काय, तर UPIने डिजिटल पेमेंट सिस्टीमचे सगळे रेकॉर्ड तोडलेत. 13 जुलैला भारताच्या नीती आयोगाचे माजी CEO Amitabh Kant यांनी एक्सवरती पोस्ट करून सांगितलं की दिवसाला 65 कोटींपेक्षा जास्त ट्रान्झॅक्शन करत UPI payment सिस्टीमने आंतरराष्ट्रीय स्तरावरती दिग्गज मानल्या जाणाऱ्या व्हिसा या पेमेंट सिस्टीमला मागे टाकलंय. UPIने फक्त 9 वर्षात हे साध्य केलंय. आता एकीकडे UPIने डिजिटल पेमेंट सिस्टीममधले सगळे रेकॉर्ड मोडलेत, तर दुसरीकडे लहान व्यापारी आणि व्यावसायिक UPI वापरायला भीत आहेत. बँगलोरमध्ये दुकानांच्या बाहेर No UPI cash only असे बोर्ड लागले गेलेत. या व्यापाऱ्यांना GSTच्या नोटीस आल्याचीही चर्चा आहे. पण नेमकं घडतंय काय? व्यापारी UPI ट्रान्झॅक्शनला नकार का देत आहेत? हे नोटिसीचं प्रकरण आहे काय? आणि या सगळ्याचा परिणाम UPI मधून चालणाऱ्या व्यवहारांवरती कसा होऊ शकतो, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. आधी बँगलोरमध्ये नेमकं काय घडतंय ते बघूया. काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार बँगलोरमधल्या अनेक लहान व्यापाऱ्यांनी UPIचा वापर कमी केलाय. काहींनी केवळ कॅशमध्येच पेमेंट स्वीकारलं जाईल असे बोर्ड त्यांच्या गाड्यांवरती, टपऱ्यांच्या बाहेर किंवा दुकानांच्या बाहेर लावले आहेत. तर काहींनी पेमेंटसाठी QR code ठेवणंच बंद केलंय. व्यापाऱ्यांनी पेमेंटच्या बाबतीत केलेल्या या बदलामुळे लोकांमध्ये गोंधळ उडाला, कारण प्रत्येकाला आता UPIची सवय लागली आहे. ATM मध्ये जाऊन पैसे काढण्याचा वेळही लोकांकडे नाही. अशातच देशातलं IT hub मानल्या जाणाऱ्या बँगलोरमधल्या व्यापाऱ्यांनी ही डिजिटल पेमेंट सिस्टीम वापरायला नकार का दिलाय हा प्रश्न पडतो. आता त्याचं उत्तर बघूच, पण त्याआधी तुम्हाला एक बातमी आठवत असेल. 2024च्या डिसेंबर महिन्यातली एक घटना. तामिळनाडूमधल्या एका पाणीपुरी विक्रेत्याला GST विभागाकडून नोटीस आली होती. 2023 ते 24 या आर्थिक वर्षामध्ये त्या पाणीपुरी विक्रेत्याने फोनपे, रेझरपेच्या माध्यमातून 40 लाखांपेक्षा जास्त ट्रान्झॅक्शन केलं होतं. त्यामुळे GST विभागाकडून त्याला ही नोटीस पाठवण्यात आली होती. त्यानंतर दुसरी घटना कर्नाटकमधली. एका बेकरी चालवणाऱ्याने सांगितलं की मागच्या 2 वर्षांपासून तो पेमेंट स्वीकारण्यासाठी UPIचा वापर करत होता. मात्र त्यालाही काही दिवसांपूर्वी GST विभागाकडून नोटीस आली.
तिसरी घटना बँगलोरच्या राजाजीनगर भागातली. राघवेंद्र शेट्टी नावाच्या व्यक्तीचं इथं ज्यूस आणि मिठाईचं दुकान आहे. त्याने दिलेल्या माहितीनुसार 2021 ते 22 ते 2024 ते 25 या वर्षांसाठी व्याजासह 65.45 लाख रुपयांची GST notice त्याला मिळाली आहे. तसंच 21 जुलैपर्यंत ही रक्कम भरली नाही तर त्यांचं बँक खातं गोठवलं जाईल असंही शेट्टी यांना नोटीसीमध्ये सांगण्यात आलंय. आता या केवळ 2 ते 3 घटना नाहीये. मागच्या काही दिवसामध्ये कर्नाटकातल्या लहान व्यावसायिक, दुकानदार, फेरीवाले, फुटपाथवरती किरकोळ वस्तू विकणाऱ्या जवळपास 14,000 विक्रेत्यांना अशा प्रकारच्या GSTच्या नोटिसा आल्या आहेत. अनेक प्रकरणांमध्ये GSTची किंमत लाखो रुपयांची आहे. याबाबत सरकारकडून देण्यात आलेल्या स्पष्टीकरणानुसार या व्यापाऱ्यांनी ट्रान्झॅक्शनसाठी फोनपे, गुगल पे, पेटीएम अशा UPI ॲपचा वापर केला. या व्यापाऱ्यांच्या डिजिटल ट्रान्झॅक्शननुसार त्यांचा वार्षिक टर्नओव्हर 40 लाखांपेक्षा जास्त आहे. मात्र या लहान व्यापाऱ्यांनी ना कसला टॅक्स भरलाय ना GSTसाठी रजिस्ट्रेशन केलंय. त्यामुळे कर चोरीची प्रकरणं कमी करण्याच्या दृष्टीने सरकारकडून हे पाऊल उचलण्यात आलं आहे. या नोटीसमध्ये व्यापाऱ्यांना त्यांची वार्षिक कमाई किती आहे, त्यांनी GSTच्या नियमांचं पालन केलंय का, केलं नसेल तर त्यामागची कारणं काय असे प्रश्न विचारण्यात आले आहेत. याशिवाय ते कर चोरी करत नाहीत हे स्पष्ट करण्यासाठी नोटीस आल्यापासून पुढच्या 7 दिवसांची मुदतही त्यांना देण्यात आली आहे. ठरलेल्या वेळेत व्यापाऱ्यांनी स्पष्टीकरण दिलं नाही तर या व्यापाऱ्यांना दंड, कर किंवा चौकशीला सामोरं जावं लागू शकतं. तसंच कर्नाटकच्या कमर्शियल टॅक्स डिपार्टमेंटचे कमिशनर विपुल बन्सल यांनी दिलेल्या माहितीनुसार या केवळ नोटिशी आहेत आणि त्या माहिती घेण्यासाठी पाठवल्या आहेत. आता महाराष्ट्रातल्या व्यापाऱ्यांना अशा प्रकारच्या नोटीस आल्याची बातमी अजून तरी समोर आलेली नसली तरी बँगलोरचे चार्टर्ड अकाउंटंट श्रीनिवासन रामकृष्णन यांच्या मते बँगलोर ही एक केस स्टडी असू शकते. यानंतर महाराष्ट्रातले विशेषतः मुंबईतले चाट विक्रेते GST विभागाच्या रडारवरती असू शकतात. अर्थातच व्यापाऱ्यांना नोटीस आल्याची बँगलोरमधली ही बातमी देशभरात पसरायला वेळ लागणार नाही आणि परिणामी महाराष्ट्रातही बँगलोरसारखा No UPI Only Cash हा ट्रेंड येण्याची शक्यता नाकारता येत नाही. आधीच महाराष्ट्रामध्ये अनेक लहान मोठे व्यापारी खरेदीला गेल्यावरती कॅशमध्येच पेमेंट करण्याचा आग्रह करत असल्याचा अनुभव तुम्ही घेतला असेल. पण त्यामागचं कारण काय आहे? तर मागच्या काही दिवसांपासून कर चोरी कमी करण्यासाठी सरकार आणि GST विभागाकडून प्रयत्न केले जात आहेत. पण जेव्हापासून UPI आलं तेव्हापासून ग्राहकांनी कॅशच्या ऐवजी UPI transaction करायला सुरुवात केली. त्यामुळे व्यापाऱ्यांचा टर्नओव्हर ट्रॅक करण्यासाठी डिजिटल पेमेंट हा नवा पर्याय GST विभागासमोर तयार झाला. UPI ट्रान्झॅक्शनवरून व्यापाऱ्यांच्या टर्नओव्हरचा अंदाज बांधणं सोपं झालं. ज्या व्यापाऱ्यांचा टर्नओव्हर ठरलेल्या रकमेपेक्षा जास्त आहे त्यांना नोटीस पाठवल्या जात आहेत. पण या लहान व्यापाऱ्यांमध्ये या नोटीसच भीती निर्माण करण्यासाठी पुरेशा आहेत.
पण या GST रजिस्ट्रेशनचे नियम नेमके काय आहेत आणि ते गरजेचे का आहे? भारतातला GST कायदा 2017च्या कलम 22 नुसार GST अंतर्गत रजिस्ट्रेशन करणं कुणासाठी बंधनकारक आहे याविषयी तरतूद करण्यात आली आहे. त्यानुसार एखादा दुकानदार दुकानातून वस्तू विकत असेल आणि त्याचा वार्षिक टर्नओव्हर 40 लाखांपेक्षा जास्त असेल तर त्याला GST अंतर्गत रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. तसंच जे लोक सेवा पुरवतात त्यांचा वार्षिक टर्नओव्हर 20 लाखांपेक्षा जास्त असेल तर त्यांनाही GST अंतर्गत रजिस्ट्रेशन करावं लागतं. तसंच लहान दुकानदारांसाठी काही सुविधा देखील असतात, त्यांना कॉम्पोजिशन स्कीम म्हणतात. त्यानुसार टर्नओव्हरच्या 1% इतकीच रक्कम लहान व्यापाऱ्यांना कर म्हणून जमा करावी लागते. या नियमांचं पालन केलं नाही तर त्याला कायद्याचं उल्लंघन मानलं जातं आणि व्याज, दंड किंवा चौकशीला सामोरं जावं लागू शकतं. आता जेव्हा ग्राहक UPI payment करतो तेव्हा व्यापाऱ्याच्या सगळ्या बिझनेसचे डिजिटल फुटप्रिंट तयार होतात. परिणामी त्याला GST अंतर्गत रजिस्ट्रेशन करावं लागू शकतं आणि कर भरावा लागू शकतो. आता हे टाळण्यासाठीच अनेक व्यापारी UPIचा वापर टाळतायत. बँगलोरमध्ये GST विभागाकडून नोटीस येण्याचं वाढतं प्रमाण आणि त्यामुळे व्यापाऱ्यांचा UPI न वापरण्याचा निर्णय या सगळ्याचा काय परिणाम होऊ शकतो? तर मागच्या काही वर्षामध्ये UPI ट्रान्झॅक्शनमध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढ झाल्याचं बोललं जात आहे. त्या वाढीमध्ये या लहान व्यापाऱ्यांकडे होणाऱ्या ट्रान्झॅक्शनचं प्रमाणच सगळ्यात जास्त आहे. पण जर आता हेच व्यापारी GST भरावा लागेल या भीतीने पुन्हा कॅश ट्रान्झॅक्शनकडे वळले तर त्यामुळे नक्कीच UPIचा वापर कमी होऊ शकतो. कर्नाटकचा विचार केला तर देशात जी एकूण UPI transaction होतात त्यापैकी कर्नाटकमध्ये 7.73% ट्रान्झॅक्शन होतात, तर UPI ट्रान्झॅक्शनमध्ये महाराष्ट्राचा वाटा 13.19% इतका आहे. त्यामुळं कर्नाटकप्रमाणे महाराष्ट्रातही व्यापाऱ्यांना नोटीस आली आणि त्यांनीही UPI transaction टाळली तर त्याचा मोठा परिणाम UPI ट्रान्झॅक्शनच्या संख्येवरती होऊ शकतो. GST डिपार्टमेंटच्या या नोटीसबद्दल सध्या व्यापाऱ्यांमध्ये नाराजीचा सूर आहे, तर लोकांकडून मात्र या बाबतीत संमिश्र प्रतिक्रिया येत आहेत. कोणी कर चोरी थांबवण्यासाठी हा निर्णय योग्य असल्याचं म्हणतंय, तर कुणी यामुळे लहान व्यापाऱ्यांच्या उदरनिर्वाहावरती परिणाम होईल म्हणून सरकारच्या निर्णयावरती टीका करतंय. तुम्हाला या बाबतीत काय वाटतं? नोटीस पाठवण्याचा सरकारचा निर्णय योग्य आहे का? आणि महाराष्ट्रामध्ये असं झालं तर UPIचा वापर कमी होऊन पुन्हा कॅश जवळ ठेवावी लागणार का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.